लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगर आगार कोल्हापूर आगारातील विभागातील चालक बाळासाहेब कांबळे. गेल्या अनेक वर्षे झालं या लालपरीची सेवा बजावत असताना प्रवासी हे माझं दैवत आणि एस टी माझी लक्ष्मी अशा विचारानं काम करतोय. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवरायांचा जन्मदिवस. आज हा जन्मदिवस साजरा करताना कामाच्या व्यापातून आम्हाला कधी कधी वेळ मिळत नाही, त्यामुळं अनेक वर्षे झाले एस टीमध्येच मी शिवजयंती साजरी करतोय. त्याचबरोबर या शिवजयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, गोविंद पानसरे सरांचं पुस्तक आणि त्या राजेंच्या विषयीचे अनेक पुस्तकं मी मोफत वाटप केले. तसंच आज आज या जयंतीनिमित्त साखर आणि पेढे वाटून दिवसभर आज प्रवासी आणि इतर बस स्थानकावर जे प्रवासी वर्ग आहेत यांना साखर आणि पेढे वाटण्याचा उपक्रम मी आज करतोय. मी माझ्या एस टीमध्ये अनेक वर्ष झालं दीडशे पुस्तकाचं वाचनालय, पिण्याचं पाणी, वर्तमानपत्र, मोबाईल चार्जिंग सुविधा, औषधं, सुई, कांदा, खडीसाखर, बिस्किट पुडा ह्या ज्या अत्यावश्यक गर गरजा आहेत प्रवाशांसाठी त्या मी अनेक वर्ष झालं देतोय. गेली पंचवीस वर्षे मी विनाअपघात सेवा बजावतोय आणि ह्या एस टीच्या प्रवाशांसाठी काहीतरी देणं लागतो किंवा एस टीचं एक ब्रीद वाक्य आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय. हे भगवान गौतम बुद्धांच्या पासूनचं हे ब्रीद वाक्य आहे. तेच आमच्या राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अवलंबलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं यासाठी जीवाचं रान करून हे राज्य स्थापन केलं. त्याचबरोबर छत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपतींच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणण्यापेक्षा त्या विचारातून स्वराज्याच्या लोकांनी लोकांसाठी लोकांनी निर्माण केलेलं राज्य म्हणजे लोकशाही ही अबाधित ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. ही अशी जी राष्ट्रीय थोर महापुरुषांची जे विचार आहेत हे जागृत ठेवण्यासाठी आपण पुढच्या पिढीला जाग हे सांगण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. या विचारातूनच या जयंती साजरे करण्याचं काम मी करत असतो आणि या माझ्या प्रवासी बंधू आणि भगिनींना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. माईक जवळ घ्या आणि बोला.
आज एस टी बसमध्ये बाळासाहेब कांबळे हे जे चालक आहेत, कोल्हापूर विभाग संभाजीनगर, यांनी शिव शिवा शिवजयंती एस टी बसमध्ये साजरी केलेली आहे. हे पाहून खूप छान वाटलं. आपण इतरत्र आपल्या ऑफिसच्या समोर, शाळेसमोर अनेक ठिकाणी आपण शिवजयंती साजरी करतोच, परंतु हा आज वेगळा उपक्रम पाहून आज आम्हाला खूप छान वाटलेला आहे हा उपक्रम. त्यांनी आपल्या बसमध्ये गेली अनेक वर्ष प्रवाशांसाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ही गोष्ट ही त्यांची वाखाणण्याजोगीच आहे. त्याचबरोबर आज शिवजयंती निमित्त जे दिवसभर प्रवासी बसमधून प्रवास करणार आहेत किंवा बाहेर असणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी साखर आणि पेढे वाटून त्यांनी हा दिवस उत्साहात साजरा करणार आहेत. हे पाहून आम्हाला खूप आनंद झालेला आहे.